नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, तुझ्याकडून माझी होणारी सेवा आणि तुझी भक्ती आता दिवसेंदिवस कमी होत आहे. तुझा माझ्यावर असणारा विश्वास मला कमी जाणवत आहे. माझ्या बाळा, तुझ्या स्वामींना सर्व काही माहिती आहे. स्वामीपासून काहीही लपलेलं नाही. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे तू कोणामध्ये मनामध्ये कपटभाव तसेच वाईट विचार ठेवू नकोस आणि मला तसा शरणही येऊ येऊ नकोस. हे आयुष्य आहे बाळा, इथे सुख दुःख चालायचंच. माणसं भेटतील जातील, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही सोबत सोडून देतील त्यांनाही सोडून मोकळे राहायचं. हे आयुष्य आहे, आयुष्य असंच चालायचं. घडत नाही मनासारखं सर्व काही म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं दुःख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक क्षण एक दिवस देवाने ठरवलेला आहे. त्या दिवसाची वाट पाहत फक्त माझ्यावर विश्वास ठेवून चालायचं. तुझा जर माझ्यावर खरंच विश्वास असेल तर तू हा संदेश न बंद करता शेवटपर्यंत ऐकून पहा. मी जरी शरीराने तुला दिसत नसलो तरी मी सदैव तुझ्या सोबत आहे आणि तुझ्या पाठीशी असून तुला मार्गदर्शन संदेशामधून करत आहे. माझा आशीर्वाद तुझ्यावरती आहे. माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी, मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे, तुम्ही मला मार्गदर्शन करा अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझे चांगले दिवस आज या क्षणापासून येतील. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार आहे, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश तर होणार आहे, हे तर विधिलिखित लिहिलेलंच आहे. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपयाचा बंगला असला, कितीही धनदौलत असली तरी त्याची आंघोळ रस्त्यावरच, लाखोची गाडी असली तरी जायचं मात्र चार बांबूवरच असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाचे कपडे असले तरी सव्वा मीटर पांढऱ्या कपड्यातच आपल्याला जायचं असतं. मग इतका हव्यास, इतकी वणवण का करावी आणि इतका हव्यास ठेवून मनामध्ये इतरांबद्दल वाईट विचार आणून आपल्या जीवनाचे सत्य आपण का दूर ठेवावे? बाळा, जाणून घे, येणारा प्रत्येक दिवस तुझ्यासाठी आणि पुढच्यासाठी सारखाच असेल असे नाही. आज त्याचे चांगले आहे, तुझे वाईट आहे, परंतु येणारे दिवस तुझे त्यांच्यापेक्षा लाखपटीने चांगले होईल. फक्त येणाऱ्या वेळेची आणि बदलणाऱ्या दिवसाची वाट पहा आणि संयम ठेव. सर्व काही तुला चांगलं होतानाच पाहायला मिळेल.
बाळा, सर्वावर विश्वास ठेवणं हे तुझ्यामध्ये असणारा चांगुलपणा आहे, पण आता तो तू कमी कर, कारण हे जग विश्वास ठेवणे आणि प्रेम आपुलकी दाखवणे इतके सुंदर आणि स्वच्छ नाही. तू आता चिंता करू नकोस. मी असताना फक्त तू माझी आठवण काढ आणि मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्याजवळच आहे. तू जेवढा जप करशील तेवढेच तुला त्याचे फळ पण मिळेल आणि तुझ्याकडून माझी सेवा घडून येईल आणि ती सेवा फुकटही जाणार नाही. बाळा, मी तुला तुझ्या प्रत्येक क्षणाचा मोबदला नक्कीच देईन. फक्त सेवेमध्ये खंड पडू देऊ नकोस आणि तुझ्याकडून कोणाचे मन दुखवणार नाही आणि कोणाला तुझ्यामुळे वाईट विचार येतील असं वागू नकोस. बाळा, जीवन हे खूप अनमोल आहे. इथे सर्वच गोष्टी प्रत्येकाच्या मनासारख्या घडतात असे नाही आणि तुला वाटतं की फक्त तुला एकट्याला संकटे येतात, तू एकटाच संकटात आहेस. पण बाळा, तू पहा, बाहेर जा, तुला नक्कीच समजून येईल की कोण दुःखात आहे आणि कोण सुखात आहे. अरे, काही लोक असे जीवन जगतात की त्यांना रात्री झोपण्यासाठी जागा नाही, पोटाला खाण्यासाठी भाकरी नाही, तरीही ते कुठल्याच गोष्टीमध्ये वाईट विचार मनामध्ये न ठेवता आणि कुठल्याच गोष्टीचा हव्यास न करता चांगले आनंदाने जीवन जगतात. मग तू तर सर्व गोष्टीने संपन्न आहेस. मग तू का विचार करावा आणि मनामध्ये वाईट विचार तू का ठेवावेस? बाळा, देवाने तुझ्यासाठी एक असा सुंदर क्षण ठेवला आहे, त्यापर्यंत जाण्यासाठी तुला थोडे कष्ट सोसावे लागतील. ते कष्ट तू सोसत तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न कर. तुझ्या जीवनामध्ये तुला एक ना एक दिवस नक्कीच सुखाचे क्षण पाहायला मिळतील. सुख हे प्रत्येकाला अनुभवायचं आहे, परंतु ते सुख अगदी सहजपणे कोणालाच मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला अत्यंत कष्ट आणि प्रामाणिकपणे मेहनत करावी लागते. ती जर करण्याची तुमची इच्छा असेल तर तुम्हाला तुमच्या येणाऱ्या सुखापासून कोणीच तारू शकत नाही. मग बाळा, मनात एकच विचार ठेव की स्वामी माझं सर्व काही चांगलं करणार आहेत. मग मी सर्व स्वामींवर सोपवेन आणि स्वामीच माझ्या जीवनाचा सर्व भार उचलतील. बाळा, प्रत्येकाला जीवनात फक्त सुखासाठी झगडायचं आहे, सुखाची वाट पाहायची आहे, परंतु जीवनामध्ये जे लोक दुःखी आहेत, ज्या लोकांना खूप त्रास होत आहे, त्यांची मदत करणे हे कोणालाच आठवत नाही. जो आपल्यासोबतच इतरांचा विचार करतो, इतरांचा प्रेमळ भक्तीने आणि प्रेमळ स्वभावाने इतरांचे अंतःकरण जिंकत असतो, त्याच्यासाठी सर्व काही अगदी सहज आणि सहज उपलब्ध होते. मग बाळा, मनामध्ये एकच इच्छा ठेव की मला जितके करता येईल तितके चांगले करत जावा, कारण स्वामींपासून तुमची कुठलीच गोष्ट लपत नाही, कारण त्यांचे तुमच्यावर पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे जर काही तुम्हाला कुठे वाईट कृत्य करत असाल, मनात धकधूक वाटत असेल तर फक्त तुमच्या स्वामींना आठवा, कारण स्वामी तुम्हाला वरून नाही तर अंतःकरणातून ओळखतात. कारण स्वामी असा देव आहेत जे तुमच्या पूर्ण अंतःकरणामध्ये वाकून पाहू शकतात, ते कोणालाही शक्य नाही. जेव्हा कधी तुमच्या हातून वाईट कृत्य घडेल त्यावेळेस वाईट विचार न येऊ देता स्वामींना शरण जा, स्वामींची माफी मागा आणि येणारे दिवस आणि येणारे कृत्य नेहमी आनंदाने आणि चांगलेच करावे अशी स्वामींना बुद्धी द्यायला प्रार्थना करा. स्वामी तुमच्याकडून कधीच वाईट कृत्य घडू देणार नाहीत याची काळजी घेतील. फक्त तुम्हीही तुमच्या आयुष्यात तुमच्यामुळे कोणाचे मन दुखवणार नाही, कोणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही आणि कोणाच्या घरात तुमच्यामुळे भांडणं होणार नाहीत असे वर्तन तुम्ही ठेवू नका. बाकी सर्व तर स्वामी पाहायला तुमच्या सोबतच आहेत, मग मागे पाहू नका जगू, कारण पुढे पाहत चला. कारण येणारे क्षण हे पुढे जाणारे आहेत, पण गेलेला क्षण तुम्हाला कधीही परत भेटणार नाही. त्यामुळे येणाऱ्या दिवसाची संधी करा आणि त्या संधीचा पुरेपूर उपयोग घेण्यासाठी तुम्ही मार्गस्थ व्हा. स्वामी तुमच्यासाठी ते देतात जे कोणीही तुम्हाला देऊ शकत नाही. फक्त त्याचे तुम्ही मालक आहात आणि तुम्हीच मालक असणार आहात. फक्त स्वामींना तुमच्या जीवनाचा ताबा एकदा देऊन पहा. स्वामी तुमच्या जीवनाचे सोने नक्कीच करतील. गाडी, धन, दौलत, बंगला याच गोष्टी सर्व काही तुम्हाला देतील असे नाही, तर तुमच्या मनाची शांती आणि तुमच्या अंतःकरणात असणारे स्वामींबद्दल आणि इतरांबद्दल असणारे प्रेम, आदरभाव हीच तुमच्या मनाची आणि तुमच्या घराची श्रीमंती आहे. लोक तुम्हाला हे नाही विचारत की तुमच्याकडे पैसा किती आहे किंवा तुम्ही काय कमवत आहात. लोक तुम्हाला विचार ओळखतात त्यावरूनच की माणूस वागतो कसा आणि माणसाचा स्वभाव आहे कसा. तेव्हा सर्वात पहिले स्वतःला बदला, जग तुम्हाला नक्कीच बदललेले दिसेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.